महापालिकेत आम्ही आत- पाच पाच निवेदनं दिली वेगवेगळ्या विषयांची. एक म्हणजे स्मार्ट सिटीच्या संदर्भात जर आपण स्मार्ट सिटी बोलतो तर त्याप्रमाणे नियोजन पाहिजे. आत्ता जे आग्रा रोडला एक आई आणि मुलाचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात मृत्युमुखी पडले, तर त्या शिवाजी चौकात एक चांगला धडधाकट माणूस पण क्रॉस करू शकत नाही, सहजा चौकात चौकातनं करू शकत नाही, सुभाष चौकातनं करू शकत नाही. तिथं नाही झेब्रा क्रॉसिंग, नाही स्पीड ब्रेकर, नाही स्पीड ब्रेकरला मार्किंग, नाही फुटपाथ, ह्या सगळ्या विषय आम्ही त्यांना एक निवेदन दिलं. दुसरं निवेदन आम्ही वॉर्डन जे नेमलेत आपण, महापालिका पगार देते वॉर्डनला, ट्रॅफिक पोलीस बाजूला तंबाखू मळत बसतात, फोनवर बोलत बसतात, घरी ते एक वाजता जेवायला जातात, चार वाजता येतात आणि ते वॉर्डन तिथे काम करत असतात. नाममात्र सहा हजार भाड्यात त्या पगारात ते लोकं तिथे मरमर काम करत असतात. तर तिथे ते ट्रा ट्रॅफिकचं नियोजन नाही, काय नाही. या बाबतीत मॅडमना सांगितलं की जर आपण पगार देतो तर आपले लोकं काय करतात, ते त्यांना काय त्रास होतो याची जबाबदारी आपण घेणं कर गरजेचं आहे. आणि ट्रॅफिक पोलीसला आम्ही तर तो विषय घेणारच आहे, पण ह्यांना आम्ही सांगितलं आपण पगार देतो आहे तर त्याची माहिती आपण घेणं गरजेचं आहे. तो एक विषय मांडला. दुसरा विषय आम्ही हे मांडला, काय आपला दुर्गाडीचा विषय मांडला.
दुर्गाडीचा एक विषय.
दुर्गाडीची केस आपण पहिले जिंकलो. सात तारखेला आम्ही निवेदन त्यावेळेला दिलं की दुर्गाडी सुशोभित करा म्हणून, हे संपूर्ण सुशोभित करा, पार्ट पार्ट नका करू. पण नंतर आपला स्टे आला, तर स्टे आला तर आमच्या मॅडमला हेच म्हणणं होतं की संबंधित ऑफिसर तुम्ही आहात, कलेक्टर तर आहेच, पण तुम्ही स तुमच्या देखरेखीखाली चालतं, तर तुम्ही एक हायकोर्टाचा वकील त्यावर नेमला पाहिजे. जो का जो स्टे मिळालेला आहे तो स्टे जो आहे तो स्टे हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागलेला आहे. आत्ता त्यांनी असं सांगितलेलं आहे कुठल्याही धार्मिक स्थळाचे निर्णय हे दिवाणी न्यायालयाने घ्यायचे नाहीत. मग जर दिवाणी न्यायालयाने घ्यायचे नाहीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय, तर मग सुप्रीम स्टे दिला गेला नाही पाहिजे होता ना दिवाणी न्यायालयाने, तो दिलेला आहे. तर त्याच्यासाठी एक सरकारी जर हायकोर्टाचा वकील जर आपण नेमला तर ते चांगलं होईल. आम्ही प्रायव्हेट वकील तर आमचे आहेच तिथे, तो ती केस लढतोच आहे आपण. आता तारीख आपली एकतीस तारीख पडलेली आहे, तर तो विषय नाही. आणि त्याच्यात आम्ही दुसरं सांगितलं की दुर्गाडी किल्ल्यावर आता स्टे आहे, तिथं आता होऊ शकत नाही, पण बाजूचा जो सराउंडिंग एरिया आहे दुर्गाडीचा, आज तो शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला एरिया आहे, तो सुशोभित पाहिजे, चांगला पाहिजे. किती घाण तिथे गाड्या उभ्या असतात, ट्रक उभे असतात आणि ते कर्तेंचा जो गोटा आहे तो जेव्हा गोविंदवाडी बायपास झाला तेव्हा आपण टेम्पररी स्वरूपात त्यांना द्यायला, कारण आपल्याला प्रायोरिटी होती की गोविंदवाडा बायपास होणं गरजेचं होतं. तो तीनशे म्हशी घेऊन उंबरठ्याला जाऊ शकत नव्हता. त्यांनी जसं कोर्टात मांडलं आणि कोर्टाने सांगितलं तुम्ही त्यांना आता टेम्पररी स्थलांतरित करा, तर टेम्पररी ॲग्रीमेंट केले. मी ती ॲग्रीमेंटची कॉपी पण दिली मॅडमला की तो जो गोठा आहे त्याला तुम्ही स्थलांतरित करायला पाहिजे आणि तो मोकळा करायला पाहिजे, तो जुना रोड आहे आपला आणि तो तुम्ही करायला पाहिजे, हे पण आम्ही त्यांना सांगितलं.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्या स्वच्छ स कचरा उचलणाऱ्या गाड्या आहेत त्यांचे तुम्ही कुठेही बघाल, तुम्ही सकाळी जरी पत्रकार गेले आणि तुम्ही जर बघितलं तर एखादे एखाद्याचा बॅनर असतो, एखाद्याचं प्लास्टिक असतं, त्यात तो कचरा गोळा करतात आणि असा टाकतात, तो अर्धा खाली कोसळतो. नंतर ती गाडी जेव्हा जाते रस्त्याने तर ते पाणी पडत असतं, तो कचरा पडत असतो, तो दिवसभर आपल्या त्या रस्त्यावर तसाच असतो. त्याचं नियोजन पाहिजे. त्या गाड्या उचलतात का नाही कचरा, नीट उचलतात का नाही. अनेक ठिकाणी तर कचरा तसाच पडलेला असतो, त्याचे आम्ही फोटोग्राफ्स पण दिले आणि ह्या ह्या सगळे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत त्यांना.
प्लास्टिकचा पण प्लास्टिकचा.
प्लॅ आणि प्लॅस्टिकचा महत्त्वाचा मुद्दा मांडला की प्लास्टिकमध्ये जर कल्याण शहरात प्लॅस्टिक आलंच नाही पाहिजे ना, होलसेलचे घाऊक व्यापारी आहेत त्यांच्याकडे प्लॅस्टिक येतं कसं काय? मग महापालिका करते काय? महापालिकेने त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. महापालिका करते छोट्या कार दुकानदारांवर, हे लावणारे, भाजी लावणारे, दूध विकणारे यांच्यावर कारवाई होते आणि त्यांचे हप्ते बांधलेले आहेत, त्या हप्ते ह्यांनी शोधून काढला पाहिजे. तर ते सांगतात तुम्हीच आम्हाला कळवा. मग आम्ही महापालिकेत आम्ही अर्धं काम करायचं का? आम्हीच त्यांच्या निदर्शन आणून दिलं की त्यांचे सेटलमेंट सगळे झालेले असतात, ते तुम्ही तोडून काढा. प्लॅस्टिकचं जर पहिलं पहिलं त्यांनी सांगितलेले की त्याची होर्डिंग लावा, जनजागृती करा प्लॅस्टिकच्या विरोधात, तर ती एक पण कल्याणमध्ये ते एक पण बोर्ड दिसत नाही आणि एक पण पत्रक कुठे छापलेलं किंवा एक स्टिकर लागलेला दिसत नाही, तर ते तुम्ही करायला पाहिजे. आणि मेन होलसेल व्यापाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, मोठ्या स्वरूपात साठा जप्त झाला पाहिजे. हे जर कराल तर ती प्लॅस्टिकवर कंट्रोल घेऊ शकतात. निव्वळ नामाला ते पथक निर्मलेलं आहे आणि त्याच्यातनं पैसा गोळा करतोय, बाकी काही चालत नाही.